हाँ, बोलो, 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 बोलो. बराबर करो, बराबर करो, साइड का देखो.
2150, भले बेटा.
बराबर करो. वो अरबी, हाँ, अरबी बोले.
2250 रुपये.
बराबर करो, बराबर करो, पैसा भैया को.
फारूक भाई ना, मामू जी.
क्या माल है, क्या माल है, क्या माल है!
2250 रुपये, 2250 जाते.
ये माल नहीं मिलता हो, ये माल नहीं मिलता.
2250 रुपये गेला आहे. कांदा मोठा आहे आणि क्वालिटी आहे बरं का. 2250 रुपये गेला आहे.
50 रुपये, 1550 जाते.
गेलेला आहे.
50 रुपये, 1550 रुपये. बोले 1000 रुपये, 1000, 1000 रुपये बार.
शेतकरी मित्रांनो, हलका कांदा भिजलेला आहे, 1000 रुपये गेलेला आहे.
बोले 1200 रुपये.
व्हिडिओ क्लिअर दिसतोय का?
1350 रुपये.
जे पाहत आहे त्यांनी कमेंट करा, व्हिडिओ क्लिअर दिसतोय का?
1425 रुपये, 1450 रुपये, 1450 रुपये लिखा.
1450 रुपयाने लाल कांद्याची गोल्टी गेलेली आहे.
बोले 1000 रुपये, 1050 रुपये.
तर शेतकरी मित्रांनो, आज Solapur येथे मार्केट जर पाहिलं तर मित्रांनो, 2500 पर्यंत गेला आहे एक दोन वक्कल. 2400, 2300 रुपयांनी जास्त आहेत. आहे तर पुढे एक दोन कांदे वक्कल पाहूयात काय रेट जाते. शेतकरी मित्रांनो, एक शेवटची विनंती, लाईक कमी आहेत आज, 100 लाईक पूर्ण करा. इथं मोठा कांदा आहे, काय रेट जाते पाहूयात. मित्रांनो, कमेंट करा, व्हिडिओ क्लिअर दिसतोय का?
अरे माल, वारे माल, वारे माल.
शेतकरी मित्रांनो, इथं आहे मोठ्या कांद्याचं वक्कल, काय रेट जाते बघूयात. आवाज येत नाही का? व्हिडिओ क्लिअर दिसत नाही का? कोणीतरी कमेंट करा. कोणी करत नाही कमेंट. लाईक पण आज कमी आहेत का माहिती नाही. शेतकरी मित्रांनो, आज लाईक का करत नाही तुम्ही? 1200 रुपयाने हलक्या कांद्याची गोल्टी गेलेली आहे.
ये बड़ा भैया जो ये.
मित्रांनो, हा क्वालिटी माल दिसतोय, गोल्टी आहे.
क्या माल है,
पाहूयात काय रेट जाते.
हाँ, बोलो, बोलो, बोलो.
1700 रुपयाने गोल्टी गेलेली आहे.
क्या माल है, क्या माल है, क्या माल है!
हाँ भाई, बोलो बाबू.
बोलो, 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 बोलो.
2200, 2200.
ओ, सचिन.
2200 रुपयांनी गेलेला आहे. कांदा क्वालिटी होता मित्रांनो आणि डबल पत्ती होता. तो कांदा जो आहे तो स्टोरेजसाठी जाणारा कांदा आहे, त्यामुळे त्याला चांगला बाजारभाव आहे आणि टिकवण क्षमताही चांगली आहे त्याची, त्यामुळे बाजारभाव चांगला मिळतोय. पण जो हलका कांदा आहे त्याला मार्केट नाही आहे.
1250, 1300, 1350, 1550, 50 रुपये, 1550 रुपये, 75 रुपये, 1600 रुपये.
1600 रुपयाने गोल्टी गेलेली आहे.
कलर को डिमांड है, कलर को, कलर को डिमांड है.
50 जाते.
कलर को डिमांड है.
50 रुपये.
कलर को डिमांड है. वो बाजू को खड़ा बेटा, बराबर करो बाजू को.
ए अन्ना.
2150 रुपये. तर शेतकरी मित्रांनो, आज आवक कालच्यापेक्षा 10 गाडी कमी होते, पण बाजारभावामध्ये परिस्थिती पाहिली तर 100 रुपयांनी थोडा डाऊनच लागते. कोणाकडे? बघितलं ना, दाखवलं. मित्रांनो, बाहेरल्या राज्यामध्ये पाहिलं तर बाजारभाव जास्त आहे, पण महाराष्ट्रामध्ये कमी आहे. सर्वच बाजारपेठेमध्ये कमी आहे. हैदराबादमध्ये जास्त आहे, बेंगलोर येथे जास्त आहे, पण महाराष्ट्रामध्ये का कमी आहे याविषयी आपण सविस्तर अशी माहिती नक्की घेऊयात, आपल्यापर्यंत नक्की पोहोचूयात मित्रांनो.